शेतकरी मित्र नमस्कार. आज आपण शिरूर ग्रामीणचे सरपंच बाबाजी अण्णा उर्पे साहेब तसेच उद्योजक छोटे बंधू संदीप नाळा या ठिकाणी उपस्थित आहेत. तर शेतकरी मित्रांनो, त्यांच्या नेहमीच्या प्रॅक्टिसमध्ये यांनी आपले रमेश साहेब कन्सल्टंट यांच्या माध्यमातून केरन टेक्नॉलॉजी यूज केलेली आहे. तर अगदी हा बाग 2.75 वर्षाचा आहे, तरीसुद्धा या ठिकाणी एकदम जबरदस्त असा या ठिकाणी रिझल्ट त्याला या ठिकाणी आलेला आहे. आणि ही झाडं टोटल किती आहे साहेब?
4000.
4000 झाडं आहेत. तर या ठिकाणी त्यांना कसा अनुभव आलाय, आपण इतर शेतकऱ्यासाठी मनोगत व्यक्त करून घेऊया. सरपंच साहेब नमस्कार.
नमस्कार.
तर तुम्ही मार्गदर्शन घेतल्यानंतर केरनची साथ घेतली या ठिकाणी, तर झाडाची जी काय ग्रोथ झालेली, म्हणजे सुरुवातीपासून तुम्ही केरन मार्गदर्शन या ठिकाणी घेतलेलं आहे, तर झाडाची ग्रोथ, सेटिंग, नंतर त्याचा बुंदा, हे तुम्हाला कसं वाटतं बरं?
आम्ही जसं झाडं लावली तशी रमेश सरांकडनं, चौगुले सरांकडनं मार्गदर्शन केलं आणि केरियनचं जे खतं, औषधं जे काय आहेत त्याचा पूर्णपणे त्यांनी जसं सांगितलं तसा उपयोगात आणून आज ही बाग आम्ही त्यांच्यानुसार 15 एप्रिल पर्यंत निघल अशी अपेक्षा, अशी आशा आहे आम्हाला.
हा, आज तारीख किती?
22.
22 फेब्रुवारी. आज 22 फेब्रुवारी आहे.
22 फेब्रुवारी.
15 एप्रिल पर्यंत मार्केटमध्ये बाग माल येणार आहे. या हिशोबाने या ठिकाणी काम चालू आहे. तर मार्गदर्शन चौगुले साहेब, ही जी आता जी साईज बनलेली आणि ह्याची शायनिंग, सगळ्या गोष्टी ह्या जर बघितल्या तर काय वाटतं तुम्हाला?
नाही, फळाची साईज वगैरे जर आपण बघितली ना, हो, आता 22 एप्रिल, 22 फेब्रुवारीला एवढी साईज होणं म्हणजे खूप मोठं काम आहे.
आणि तुमच्याकडे बऱ्याच बागा आहेत. बरोबर आहे.
आणि आता हा 15 एप्रिलला आणि जेवढा मार्केटमध्ये आंबा लवकर तयार होतो, त्याचा रेटमध्ये चांगला फायदा होता.
लवकर येईल.
आता जर हा आपल्याला एप्रिलच्या पहिल्याच आठवड्यात आंबा तयार होणार आहे, अजून 2 महिने आहेत हा पिरियड.
बरोबर आहे.
तर साधारणपणे आता 100 ते 125 ग्रॅमची साईज आहे, साधारणपणे 250, 300, 300, 400 ग्रॅम पर्यंत ह्याची साईज जाणार आहे.
तर या ठिकाणी आपले आदर्श शिक्षक मरगळ सर पण आहेत. मरगळ सर, काय कसं वाटतं सेटिंग, साईज या बरं हातात?